Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. माननीय श्री अविनाश काका दिनकरराव पाटील यांची स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक हॉटेल पृथ्वीराज, पवार पेट्रोलियम तसेच पवार फार्म्स आणि समस्त ग्रामस्थ, चितळी. अखंड देशभरात विखुरलेल्या वासुंबे गावातील गलाई व्यावसायिकांचा गावाशी संपर्क तुटलाय. कोणत्याही कंपनीच्या नेटवर्कला गावात रेंजच येत नसल्याने ग्रामस्थ अक्षरशः हैराण झालेत. मोबाईल नेटवर्कबाबत अनेकदा खासदारांना सांगूनही त्यावर तोडगा न निघाल्याने ग्रामस्थ आता संताप व्यक्त करू लागलेत. राजकीय लोकांसह गलाई व्यावसायिक आणि ग्रामस्थ आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत आलेत. त्यामुळे खासदार विशाल पाटील यांनी वासुंबे गावातील नेटवर्कसाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी वासुंबे गावातील राजकीय लोकांसह ग्रामस्थांकडून होऊ लागली आहे. गलाई व्यवसायानिमित्त अखंड देशभरात विखुरलेल्या खानापूर तालुक्यातील वासुंबे गाव आता चांगलेच चर्चेत आले आहे. डिजिटल युगातील 5Gच्या जमान्यात वासुंबे गावात कोणत्याही कंपनीच्या मोबाईल नेटवर्कला रेंजच येत नसल्याने ग्रामस्थ अक्षरशः हैराण झाले आहेत. मोबाईल नेटवर्कबाबत अनेकदा खासदारांना सांगूनही त्यावर तोडगा न निघाल्याने ग्रामस्थ आता संताप व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे खासदार विशाल पाटील यांनी वासुंबे गावातील नेटवर्कसाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी वासुंबे गावातील राजकीय लोकांसह ग्रामस्थांकडून होऊ लागली आहे.
नमस्कार, मी सत्यवान पवार, विद्यमान सेवा सोसायटीचा चेअरमन आहे, वासुंबा सर्व सेवा सोसायटी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आम्हाला फक्त आता इथं BSNLचा टॉवर आहे. विट्यापासून तसं 9 किलोमीटरच गाव, पण बऱ्याचशा वेळेला BSNLचा टॉवर बंद अवस्थेत असतो आहे आणि आणीबाणीच्या वेळेला एवढा मोठा प्रॉब्लेम गावाला येतो की बोलायचं काम नाही. गलाई व्यावसायिकाच्या निमित्तानं, सोनेचांदी उद्योगाच्या निमित्तानं भारतभर विखुरलेले आमचे नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहे, व्यावसायिक आहेत. आणीबाणीच्या प्रसंगाला मोबाईलमुळं एवढं म्हणजे आमचं गैरसोय होते की बोलायचं काम नाही. विद्यमान जे खासदार माननीय विशाल पाटील साहेब आहेत, यांनी ही आमची तातडीची मागणी म्हणून इकडं लक्ष द्यावं असे मी ग्रामस्थांच्या वतीनं, वासंबे ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती करतो. जय हिंद.
मी भरत पवार, माजी सरपंच वासुंबे.
ग्रामपंचायत वासंबे. हां.
आज या ठिकाणी आम्हाला आवर्जून बोलावायची वेळ आलेली आहे. आमचं वासुंबे गाव विट्यापासून एक 8-9 किलोमीटरच्या दरम्यान असून डोंगरी भागात असणारं हे गाव आहे आणि इथं BSNLचा टॉवर आहे, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. 90% बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी त्याची रेंजच चालत नाही आणि फोन चालत नाहीत. गला व्यवसायामुळे संपूर्ण देशभर असणाऱ्या आमच्या नातेवाईक आहेत, सगळे दुकानदार आहेत, गावातले पाहुणे पै आहेत, पण त्यांचा संपर्कच होऊ शकत नाही. 2-2 दिवस या ठिकाणी कुठलाही फोन लागत नाही. तरी जिओची रेंज असणारी चौकडं या ठिकाणी हे आहे, टॉवर आहेत, परंतु आमच्या इथं जिओ किंवा एअरटेलचं या ठिकाणी आम्ही खासदारांना विनंती 2-3 वेळा पाठीमागे केलेली आहे, परंतु मी त्यांना विनंती करतो की आवर्जून तुम्ही या गावाकडे लक्ष द्या आणि जिओचा किंवा एअरटेलचा टावर या ठिकाणी तुम्ही बसवा, असं आम्ही तुम्हाला आग्रहाची विनंती करतोय आणि या कामात तुम्ही लक्ष द्यावं असे तुम्हाला पुन्हा पुन्हा आम्ही विनंती करतोय.
माझं नाव रवींद्र पाटील, माजी सरपंच, ग्रामपंचायत वासुंबे. आमच्या इथं रेंजचा एक असा प्रॉब्लेम झालेला आहे की कुठले का अत्यावश्यक कामाच्या निमित्तानं कुठं फोन करायला म्हणलं तर BSNLचा टावर असून काही कामाचा नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे. तर आम्हाला एक खासदारांना विनंती आहे की आमच्यासाठी जिओ किंवा एअरटेल अशी कुठली सुविधा आम्हाला उपलब्ध करून देता आली तर द्यावी. कारण असं आहे की आमचे 80-70% लोक बाहेर आहेत भारतभर आणि त्यांचा संपर्क इथून होत नाही, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येते त्या. आणि गाव डोंगरी भागात असल्यामुळे शाळेच्या मुलाच्या अडचणी आहेत त्या, हायस्कूलच्या मुलाच्या अडचणी आहेत त्या, तर त्याच्यासाठी खासदार साहेबांनी लक्ष द्यावं ही विनंती.
मी प्रमोद पवार. व्यवसायानिमित्त मी दिल्लीला माझा व्यवसाय आहे, गलाई व्यवसाय माझा दिल्लीत आहे. काही व्यवसायामुळे बरेच गावचे, आमच्या गावचे बरेच लोक व्यवसायानिमित्त बाहेर आहेत. काहीही एमर्जन्सी झाली किंवा काहीही गावात आम्हाला बोलायचं झालं, कोणाला संपर्क करायचा झाला तर मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे आम्हाला ही संपर्क करताच येत नाही. BSNLचा टावर फक्त नावासाठी फक्त आहे की बाबा मोबाईल टावर आहे का आहे, खरं कुठला BSNL, ती आठवड्यातनं 4 दिवस BSNL tower बंद असतोय. बाकीचं आम्हाला कोणतेही टावर उपलब्ध होईना झाले. आम्ही गेल्या वर्ष बरेच वर्षापासून प्रयत्न करतोय, तर त्याचा आम्हाला टावर उपलब्ध होईना झालं. आता एक 10 दिवसापूर्वीचीच गोष्ट झाली, आमच्या एक पाहुण्याचं जरा बरं वाईट झालं, त्यावेळी त्या पाहुण्याने गावाकडे संपर्क केला सगळ्यांशी.
कुणाशीही कॉन्टॅक्ट झाला नाही. तिने शेवटी मला दिल्लीत फोन केला. मी दिल्लीतून माझ्या विट्यातल्या मित्राला फोन करून त्याला सांगितलं, बाबा घरी जा आणि घरी जाऊन निरोप दे. म्हणजे एवढ्या पतूर बिकट परिस्थिती आहे. त्यासाठी खासदारांना ही आमची विनंती आहे सर्व ग्रामस्थांची की बाबा ह्याच्याकडं म्हणजे अतितातडीनं त्यांनी लक्ष त्यांनी घालावं आणि आम्हाला कोणतेही जिओ, ज्यांचं नेटवर्क चांगले आहे, जिओ किंवा एअरटेल झाले किंवा इतर कोणतेही असतील, ते आम्हाला नेटवर्क, आम्हाला टावर आम्हाला प्रोव्हाइड करवावे, ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी विनंती करतो.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.